Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा.
सातारा जिल्ह्यातील वाई, जावळी आणि महाबळेश्वर परिसरात खूप मोठ्या प्रमाणात संततधार आणि जोरदार पाऊस सुरू असून जिल्ह्यातील धोम, कणेर, कोयना धरणाच्या पाणी साठ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होत आहे. धरणातील पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी सध्या नदीपात्रात सुरू असलेला पाण्याचा विसर्ग 16,108 क्युसेक इतका असून रात्री 8 वाजता त्यात वाढ करून आता 17,616 क्युसेक एवढा करण्यात आलाय. धरणातून नदीत सोडलेला विसर्ग आणि पाणलोट क्षेत्रातील येणारा इतर विसर्ग याचा विचार करता नदीपात्रातील विसर्ग वाढणार आहे. त्यामुळे काही गावातील पूल पाण्याखाली जाणार आहेत. तरी या परिसरातील नागरिकांनी संबंधित गावरस्ता आणि पुलाचा वापर न करता पर्यायी रस्त्याचा वापर करावा असं आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. वाई गणपती छोटा पूल, चिंधवली, मर्धे, खडकी तसेच धोम धरणातून येणाऱ्या कृष्णा नदी पात्रात टप्प्याटप्प्यात विसर्ग वाढवण्यात येऊ शकतो, याची परिसरातील नागरिकांनी नोंद घ्यावी. धोम धरणाखालील कृष्णा नदी काठावरच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून सर्वांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन जलसंपदा विभागाच्या वतीनं देण्यात आलंय. सदर परिसरातील पाण्याच्या पातळीकडे धोम धरण पूर नियंत्रण कक्ष लक्ष ठेवून याबाबत सतर्क असल्याची माहिती संबंधित विभागाकडून देण्यात आली आहे. संजय आवळे, जिल्हा प्रतिनिधी, Lokneta News Maharashtra, जिल्हा सातारा.